नमस्कार मंडळी, तुमचं Ashwini Annapurna चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत म्हणजे सगळ्यांचा आवडणारं, बघितल्यानंतर तोंडाला पाणी सुटणारा पदार्थ म्हणजेच पाणीपुरी. मार्केटसारखी बनवणार एकदम साधी सोपी, नक्की ट्राय करा. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी मी ते 1 कप चिंच घेतलेली आहे, ती वाटीत काढून घेतली. त्याचप्रमाणे आपल्याला कप गरम पाणी करून घ्यायचं आहे. चिंचेमधली मी चिंचुकी काढून घेतलेली आहे. इकडे बघू शकता मी त्यात तेवढ्याच मापात एक कप गरम पाणी वापरलेलं आहे. ते आपण छान भिजत ठेवूया. तोपर्यंत आपण इकडे पुऱ्यांची कणिक भिजवून घेऊया. त्यासाठी मी इथे 2 टेबलस्पून मैदा वापरलेला आहे आणि 1 कप रवा वापरलेला आहे. तुम्ही 2 कप जर रवा वापरत असाल तर तुम्हाला 4 टेबलस्पून मैदा वापरायचा आहे. रवा ते टाकल्यानंतर मी त्या चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. नॉर्मल मीठ घातल्यानंतर मी इथे आपण ते पीठ भिजवताना एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे, थंड पाणी वापरू नका. गरम पाण्याने कसं होतं की रवा छान फुलतो आणि पुऱ्याही एकदम क्रिस्पी होतात. तर आपण रवा छान एकत्र करून घेतलेला आहे, तो छान आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. म्हणजे जसं आपण कणिक भिजवतो तसं भिजवणार, पण आपल्याला जास्त सैल भिजवायचं नाही आहे आणि जास्त घट्ट भिजवू नका, एकदम मीडियम भिजवा. ते आपण साईडला ठेवून देऊया. पीठ भिजून झाल्यानंतर आता आपण इकडे चाटची तयार करूया, म्हणजे चटणीची तयार करूया. त्यासाठी इथं मी 2 प्रकारचे हरभरे वापरलेले आहे, एक म्हणजे काळे आणि एक सफेद. त्यात मी 5 बटाट्याचे साल काढून टाकलेले आहे, 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यात मी 2 कप पाणी वापरलं, त्याला आपण शिट्ट्या मारून घेणार आहोत. कुकर मी गॅसवर ठेवला. हरभरे ऑप्शनल आहे, तुम्ही एकाच प्रकारचे वापरूही शकतात. गॅसवर शिट्ट्या करायला ठेवल्यानंतर इथं आपण थोडासा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 टेबलस्पून जिरे घेतलेले आहे कढईमध्ये. त्यात जिरे आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. जिरे परतल्यानंतर मी ते 2-3 मिऱ्या घातलेल्या आहे आणि 2 लवंग घातलेले आहे. ते घातल्यानंतर आपण ते छान भाजून घेणार आहोत. ते भाजल्यानंतर आपल्याला ते छान मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे. त्यात मी काश्मीरी मिरची पावडर वापरत आहे. तुमच्याकडे काश्मीरी मिरची असेल तर तुम्ही तीही वापरू शकतात. ती इकडं बघू शकता आपण ते दळून घेतलेलं आहे, ते आपण छान काढून घेऊया. आता मी इथे तिखट पाण्याची तयारी करत आहे. तिखट पाण्यासाठी मी इथे 1 कप इथं पुदिना वापरलेला आहे, 1 कप कोथिंबीर वापरलेली आहे. मी कोथिंबीर जास्त प्रमाणात घेतलेली आहे. 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. ते घातल्यानंतर आपण छान वाटण तयार करून घेणार आहोत. मी वाटण तयार केल्यानंतर ते थोडं जाड होतं, त्यात मी चिंचाचं पाणी वापरले आहे. तुम्ही साधं पाणीही वापरू शकतात. एकदम पातळ वाटण तयार करून घ्यायचं आहे, एकदम पेस्ट तयार करून घ्यायची. इकडे बघू शकता मी पेस्ट तयार केलेली आहे, ती भांड्यात काढून घेतली. त्यात मी 1 चिमूटभर हिंग वापरलेला आहे, काळं मीठ वापरलेलं आहे, साधं मीठ वापरलेलं आहे आणि लाल तिखट घातलेलं आहे 1 टेबलस्पून. मीठ चवीनुसार तुम्ही वापरा. आणि जो आपण जिऱ्याचा मसाला तयार केला होता ते आपण त्यात 1 टेबलस्पून घालून घेतलेला आहे. चटणी छान मिक्स करून घेतलेली आहे. पाणी आता आपण घालणार आहोत. पाणी घालताना आपल्या तिखटप्रमाणे तुम्ही वापरू शकतात. तुम्हाला किती जणांसाठी बनवायचं या अंदाजाने तुम्ही पाणी वापरू शकतात. इकडे बघू शकता मी इथे कमीत कमी 2-2.5 कप पाणी वापरलेलं आहे. पाणी घातल्यानंतर मी त्यात एक कांदा छोटासा बारीक कापून घालून घेतलेला आहे आणि लिंबाचे जे आहेत ते छान गोल काप केलेले होते मी ते घालून घेतले. लिंबू तुम्ही डायरेक्ट पिळू शकतात, पण आपण जे काप करून टाकल्यानंतर ते हळूहळू चव उतरते त्यात आणि खूप छान लागते. तुम्हाला हवं असेल तर टाका, ऑप्शनल आहे, नसं हवं तर नाही टाकलं तरीही चालेल. मी त्यात बारीक कापलेली कोथिंबीर घातलेली आहे, ते आपण साईडला ठेवून देऊया. आपण इथे आंबट गोड चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी ते चिंच घालून घेतली. चिंच जी भिजत घातलेली होती ती मिक्सरच्या भांड्यात घालून घेतली. ती छान पेस्ट करून घेतलेली आहे. मी वरचं पाणी नाही वापरलं, जेवढं चिंचेत होतं आपण तेच वापरणार आहोत. ते घेतल्यानंतर इकडे मी कढई घेतली, छोटी एक चाळणी घेतलेली आहे. त्यात मी ती चिंचाची सगळी पेस्ट काढून घेतली. थोडंसं पाणी वापरणार आहे मी वरून. ते वापरल्यानंतर आपल्याला छान ती जी चिंचाची पेस्ट केली होती ती चिंचाचा जो पूर्ण गर आहे तो खाली काढून घ्यायचा आहे चाळणीच्या. त्यामुळे कंटिन्युअसली हलवत राहा. चाळणीत चिंचाची पेस्ट हलवल्यानंतर आपला जो गर आहे तो खाली उतरतो. चिंच आपल्याला तुम्ही डायरेक्ट पाणी बनवू शकतात, पण न बनवण्याचं कारण एवढंच का आपले जे चिंचाचे देठ असतात ते चांगले लागत नाही, त्यामुळे आपण चाळणीने गाळून घेतलेलं आहे. इकडे बघू शकतात कढई छान गाळून झालेलं आहे. आता मी कढई गॅसवर ठेवली. आपण चिंच आणि गूळ छान भिजवून घेणार आहोत, एकत्र जीव करून घेणार आहोत. जितकी मी चिंच घेतली मी तितकाच कप गूळ वापरलेला आहे. तुम्ही गोड आंबटप्रमाणे वापरू शकता. तुम्हाला जास्ती गोड हवं असेल तर तुम्ही 1.5 कप गूळ वापरा. तुम्हाला जास्त आंबट हवं असेल तर तुम्ही 0.75 कपच गूळ वापरा. पण हे एकदम लिमिटमध्ये माप आहे, म्हणजे जास्त गोडही नाही जास्त आंबटही नाही, एकदम मध्यम माप आहे. तुम्ही असेही बनवू शकतात. ते चिंचाचं आपण तयार झालेलं आहे पाणी आंबट गोड, ते आपण साईडला ठेवून देणार आहोत थंड होण्यासाठी. इकडे आपण बटाट्याच्या चटणीची तयारी करूया. त्यासाठी तुम्ही बघू शकता आपले वाटाणे ते छान शिजलेले आहे, छान दाबले जात आहे. तर आपण ते एक भांड्यात काढून घेऊया. मी इथे जे हरभरे जे आहे ते काढून घेतलेले आहेत, त्याचे छान आपल्याला पेस्ट तयार करायचे, म्हणजेच आपण त्याला छान मॅश करून घेणार आहोत. आपले हरभरे मॅश झाल्यानंतर मी त्यात बटाटे घातले, ते हिरव्या मिरच्या घातल्या, तेही छान प्रकारे मॅश करून घेतलेले आहे. मॅश केल्याने तरी चालतं, पण मॅश करण्याचं कारण एवढंच का आपण जे पुऱ्या आहे पुऱ्यांमध्ये जे आपण जी चटणी घालतो ती व्यवस्थित जाते आणि खायला व्यवस्थित लागते.
तिकडे छान आपली मॅश तयार झालं ना, मॅश केल्यानंतर आपण इथं मसाले टाकणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 टेबलस्पून लाल तिखट वापरलेला आहे. मी 2 प्रकारचे मीठ वापरले, एक साधं मीठ एक काळं मीठ, ते चवीनुसार घाला. त्यात मी 1 टेबलस्पून चाट मसाला वापरलेला आहे. ऑप्शनल आहे चाट मसाला, तुम्ही वरूनही वापरू शकतात, पण चाट मसाला चटणीत घातल्यानंतर एक वेगळी चव लागते. त्यात मी कांदा कापून घातलेला आहे एकदम बारीक. कांदा कापून घातल्यानंतर मी ते छान बटाट्याची जी चटणी आहे ती मिक्स करून घेतलेली आहे. त्यावर कोथिंबीर घातलेली आहे. आपली जे आंबट गोड चटणी होती ती थंड झालेली आहे, ती आपण एका पातेल्यात काढून घेऊया, भांड्यात काढून घेऊया. त्यात मी पाणी 2 कपच वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकतात. त्यात मी लाल काळं मीठ आणि सफेद मीठ घातलेलं आहे, साधं मीठ, तेही चवीनुसार तुम्ही घालून घ्या. ते घातल्यानंतर मी इथे पाणी ॲड केलं. पाणी आपल्या चवीनुसारच आपल्याला ॲड करायचं आहे. एकदम छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. घरगुती आहे, कसल्याही प्रकारचं आपल्याला आपण बाकीच्या विचित्र वस्तू वापरलेल्या नाही आहे. इकडे आता आपलं पीठही छान भिजलेलं आहे, आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत. इकडे आपण जे कणिक आहे ते छान भिजलेलं होतं, त्यामुळे ते परत एकदा मळून घेतलं. एकसारख्या आपल्याला छोट्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहे. इकडे बघू शकता मी लाट्या तयार करून घेतलेल्या एकसारख्या छोट्या. लाटताना एक गोष्ट लक्षात ठेवा की पुऱ्या आपल्याला जास्त जाड ठेवायच्या नाही आहे, पातळ लाटायच्या आहेत, पण जास्तही पातळ लाटू नका. आणि पुऱ्या ठेवताना ज्यावेळेस लाटू एक गोष्ट लक्षात ठेवा की एकसारख्या पुऱ्या टाका, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही पहिली पुरी कोणती लाटलेली होती. मधूनच तळताना आपल्याला मधली उचलायची नाही, जिथून सुरुवात केली होती पहिल्यापासून, जिथून लाटली होती पहिली तिथूनच तळणार आहोत. कारण तुम्ही मधूनच उचलल्यानंतर जी पहिली आहे ती सुकून जाते खूप, त्यामुळे आपल्या पुऱ्या फुगत नाहीत, कडक होत नाहीत. इकडे बघू शकतात मी इकडे तेल तापत ठेवलं होतं, कमी गॅसवर केलेलं आहे. त्यानंतर मी पुऱ्या घालून घेत आहे. आपली प्रॅक्टिस नसल्यामुळे आपल्याला एक एक पुरी छान फुगल्यानंतरच दुसरी पुरी त्यात टाकायची आहे. आपल्या पुऱ्या छान फुलतायत. तुम्ही व्हिडिओ नक्कीच ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. एकदा पुऱ्या एकदम गोल्डन झालेल्या आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकतात मी इकडे सगळ्या पुऱ्या तळून घेतल्या, एकदम क्रिस्पी होतात, खूप छान चव लागलेली. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा. नवनवीन पदार्थ बघण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब.